नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्टीच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की मिहीर सावनीचा भाऊ आहे म्हटल्यावर माधवीने लगेच लग्नाला नकारच दिला आहे. त्यावर सागर माधवीला खूप समजवण्याचा प्रयत्न करतो आणि मग माधवी काय केलं तयार होत नसते. आणि मग माधवी सांगते की सावनी कशी आहे आणि तिने आत्तापर्यंत काय काय त्रास दिलेला आहे हे मला सगळं माहिती आहे. आणि तो मिहीर पण त्या सावनीचा भाऊ आहे, तिचेच लहानपणापासून एकत्र वाढले, एकत्र खेळले ते, म्हणजे तो पण त्याच प्रकारचा असेल आणि त्या अशा मुलाशी माझ्या मुलीचं लग्न मी कधीही होऊ देणार नाही. आता मिहिकाचं लग्न मिहीरसोबत होणार नाही म्हटल्यावर मिहिकाही खूप अस्वस्थ झालेली असते. तर इकडे मुक्ता मिहीरसोबत बसलेली असते आणि मग मिहीर मुक्ताला सांगत असतो की काही झालं ना तरी वहिनी, माझं मिहिकावर खूप प्रेम आहे आणि माझी सावनी माझी बहीण आहे, यात माझा काही दोष आहे का? माझा आणि तिचा तर काही संबंधही नाही राहिला आहे तरी पण. तर त्यावरती आता मुक्ता मिहीरला बोलते की तू टेन्शन घेऊ नको, काही झालं तरी तुझं लग्न मिहिकाशीच होईल, हा माझा शब्द आहे. आता मुक्ता घरच्यांना कसं समजवते हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.